जय सियाराम मंडळी, मी सौ सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे स्वागत करते. अध्यात्माच्या तेजोमय ज्योतीने आणि वसुंधरेच्या पदस्पर्शाने पावित झालेल्या या वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पुणे येथून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा सलग चौथा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊयात. श्रद्धा, भक्ती, संस्कृती याचा अनोखा संगम अनुभवूयात.
सकाळच्या मंद वाऱ्याच्या झुळुकीत, पहाटेच्या विश्रांत शांततेत काकड आरती अत्यंत भावपूर्ण वातावरणात संपन्न झाली. मृदुंग टाळांच्या गजरात, जय सियारामच्या घोषात संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. धुपाचा दरवळ, आरतीचे स्वर आणि सर्वांच्या समर्पणाने वातावरण चैतन्यमय झाले होते.
पहाटेच्या आल्हाददायक वातावरणात वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद प्रभूंच्या सिद्धपादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सकाळी प्रसन्न झालेली धूपारतीचे भक्तिमय भावनांनी ओथंबलेले असे क्षण होते. अशा अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये सर्व भाविक भक्तांनी व यात्रिकी यांनी धूपारतीमध्ये सहभाग घेतला.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुका भव्य, आकर्षक आणि विभिन्न फुलांनी सजवलेल्या रथात विराजमान करण्यात आल्या. हे दृश्य अत्यंत मनोहारी आणि भक्तिरसात न्हालेलं होतं. सकाळच्या चहापानानंतर आपल्या या वसुंधरा पायी दिंडीने पुढील गंतव्याकडे मार्गक्रमण केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आजकाल नद्या, तलाव, विहिरी अशा पारंपरिक जलस्रोतांमध्ये पाण्याचे प्रमाण कमी होत चालले आहे. भूगर्भातील पाणी देखील झपाट्याने आटत आहे. यामागे अनेक कारणे आहेत. अवाजवी पाणी उपसा, जंगलतोड, अयोग्य शेती पद्धती आणि जलप्रदूषण.
उद्योगधंद्यातून सोडले जाणारे रासायनिक अपशिष्ट नद्यांमध्ये मिसळते. यामुळे नद्यांचे पाणी विषारी होत आहे. प्लास्टिक, तेल, घरगुती पाणी, सांडपाणी आणि इतर घातक पदार्थही पाण्यात मिसळत आहेत. यामुळे जलचरांचा नाश होतो आणि पिण्याच्या पाण्याचा अभाव निर्माण होतो. पावसाचे प्रमाण कमी होणे, शहरीकरणामुळे भूजल भरण्याचा जागा बंद होणे आणि विहिरींचा अतिवापर यामुळे भूजल पातळी घटत आहे. अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली असून काही ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना लांब अंतर जावे लागते. पाण्याची अयोग्य व्यवस्थापन ही सुद्धा एक गंभीर समस्या आहे. जलप्रदूषणामुळे आरोग्याच्या समस्या वाढत आहेत. याचा परिणाम शेती, अन्नसाखळी आणि जैवविविधतेवर देखील होतो. पाणी वाचवणे, पावसाचे पाणी संकलन करणे, वृक्षारोपण करणे, त्याचप्रमाणे प्रदूषण नियंत्रण या उपाययोजनांनीच या गंभीर पर्यावरणीय संकटावर मात करू शकतो.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
यात्रेचा पुढचा टप्पा होता शिंदे फॅब्रिकेशन, जगताप मळा, दौंडज, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे, जिथे सर्व यात्रिकींना व भाविकांना अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी
या सेवेमध्ये अशोक सदाशिव लांडे यांनी अन्नदान करून अत्यंत श्रद्धा व सेवा भावनेने सहभाग घेत आपली सेवा श्री गुरुचरणी अर्पण केली. या भाग्यवान दात्यांचे मनपूर्वक कौतुक आहे.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
दिंडीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी वृक्षारोपणाचे उपक्रम राबवले जात आहेत, जे केवळ जनजागृतीपुरते मर्यादित नसून प्रत्यक्ष कृतीद्वारे पर्यावरण रक्षण घडवत आहेत. झाडे लावणे म्हणजे निसर्गाशी आपले नाते दृढ करणे. वृक्ष हवेला शुद्ध करतात, पावसाचे प्रमाण वाढवतात आणि जमिनीतले पाणी साठवतात. वाढते तापमान, प्रदूषण आणि हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर वृक्षारोपण हे काळाची गरज बनली आहे. वसुंधरा पायी दिंडीमुळे लोकांना सामाजिक आणि पर्यावरणीय भान येते. सामूहिक प्रयत्नांद्वारे लावलेली झाडे भविष्यातील पिढ्यांसाठी हिरवे वारस ठरतात. या उपक्रमातून वृक्ष वाचवा, पृथ्वी वाचवा हा संदेश प्रभावीपणे पोहोचतो आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणला जातो.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
आपल्या नियोजित मार्गाचा प्रवास पूर्ण करून या दिंडीचे आगमन आता झाले आहे श्री वाल्मिकी ऋषी मंदिर, वाढे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. सुंदर सुंदर सुशोभनीय रांगोळ्या, रोषणाई, सुंदर पुष्पसुमनांनी सजवलेली प्रवेशद्वारे, सारं काही भावविभोर करणारे असे वातावरण होते.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
त्यानंतर या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या माध्यमातून पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या सिद्ध पादुकांचे विधिवत यजमानांच्या हस्ते पूजन संपन्न झाले. धूपदीपाच्या सुगंधाने सर्व वातावरण प्रफुल्लित झाले होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
नंतर सर्व भाविक भक्तांना अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसाद वितरित करण्यात आला. सर्वांनी पोटभर महाप्रसादाचा लाभ घेतला.
या महाप्रसादाचे अन्नदान ज्यांनी केले त्यांचे नाव आहे यादव गंगाराम कुमारे. अत्यंत नियोजनबद्ध व्यवस्थापनामुळे अतिशय सुंदर आणि उत्कृष्टरित्या त्यांनी त्यांची सेवा श्री गुरुचरणी अर्पण केली. खरंच त्यांच्या या दातृत्वाचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. अन्नदाता सुखी भव.
गुरु माऊली नरेंद्र
वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचली आहे महर्षी वाल्मिकी ऋषी मंदिर, वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. या ठिकाणी दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था सुद्धा यात्रिकींसाठी तसेच सर्वच भाविक भक्तगणांसाठी करण्यात आली आहे. आणि आपणही या ठिकाणी अल्प विश्रांती घेऊयात, कारण की यात्रिकी सुद्धा या ठिकाणी विश्रांती घेणार आहेत. आणि पुन्हा भेटूया दुपारनंतरच्या दुसऱ्या सत्रामध्ये. तोपर्यंत जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरे.